तर नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरती नुकताच स्टार प्रवाह पुरस्कार सोहळा पार पडला आणि आता यामध्ये सर्व कलाकारांना कोणते ना कोणते पुरस्कार मिळालेत. पण यामध्येच ठरलं तर मग या मालिकेतली मुख्य अभिनेत्री म्हणजेच सायली, सायली म्हणजेच जुई गडकरी हिला कुठलाच पुरस्कार मिळाला नाही. तर याबद्दल काय आहे सविस्तर बातमी जाणून घेऊयात. तर मित्रांनो, ठरलं तर मग ही मालिका TRPमध्ये पहिल्या स्थानावर कायमच टिकून आहे. तसेच सायलीची लोकप्रियता इतर अभिनेत्रींपेक्षा देखील जास्त आहे. तरीसुद्धा सायली हिला कोणताच पुरस्कार भेटला नाही आणि त्यामुळे चाहते प्रचंड नाराज झालेले आहेत. सायलीला एकही पुरस्कार भेटला नाही. नावापुरती ठरलं तर मग या मालिकेला एक पुरस्कार दिला. ठरलं तर मग या मालिकेतल्या कोणत्याच कलाकाराला कोणताच पुरस्कार मिळालेला नाही आहे. त्या किमान सर्वोत्कृष्ट सून हा पुरस्कार तरी सायलीला द्यायला हवा होता ना, असं सगळ्या प्रेक्षकांचं म्हणणं होतं. आता तीच खरी हक्कदार होती म्हणजे सर्वोत्कृष्ट सून याची, आणि त्यामुळे तिला तो पुरस्कार भेटला नाही, त्यामुळे तिच्यावर अन्याय झाला असं सगळ्यांचं म्हणणं आहे. तर तुम्हाला काय वाटतं यावर हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.